नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्राचे पहिले, मोठे, लहान, उंच इत्यादीबद्दल आपण माहिती घेणार आहोत. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा मित्रांनो. महाराष्ट्रातील पहिले मुख्यमंत्री कोण आहे? महाराष्ट्रातील पहिले मुख्यमंत्री हे यशवंतराव चव्हाण आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिले राज्यपाल कोण आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे श्री प्रकाश हे महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिले आकाशवाणी केंद्र कोठे आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मुंबई. एकोणीसशे सत्तावीसमध्ये स्थापन झाले होते मित्रांनो. आकाशवाणी केंद्र हे मुंबईमध्ये आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, महाराष्ट्राचे पहिले दूरदर्शन केंद्र कोठे आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मुंबईमध्ये. दोन ऑक्टोंबर एकोणीसशे बहात्तरमध्ये स्थापन झाले होते मित्रांनो, मुंबईमध्ये दोन ऑक्टोंबर एकोणीसशे बहात्तरमध्ये. नेक्स्ट प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिले मातीचे धरण कोठे आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे गंगापूरमध्ये, गोदावरी नदीवर आहे आणि गंगापूर हे ठिकाण नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न आहे, महाराष्ट्राचे पहिले पक्षी अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे रायगड या जिल्ह्यामध्ये आणि ते पक्षी अभयारण्य पहिले हे कर्नाळा आहे. प्रश्न आहे, महाराष्ट्राचे पहिले जलविद्युत केंद्र कोठे आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे खोपोलीमध्ये आहे आणि रायगड जिल्ह्यामध्ये आहे खोपोली. नेक्स्ट प्रश्न आहे, महाराष्ट्राचे पहिले अणुविद्युत प्रकल्प कोठे आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे तारापूरमध्ये आहे आणि ठाणे जिल्ह्यामध्ये आहे तारापूर. नेक्स्ट प्रश्न आहे, महाराष्ट्राचे पहिले विद्यापीठ कोठे आहे? महाराष्ट्राचे पहिले विद्यापीठ कोठे आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मुंबईमध्ये आहे आणि त्याची स्थापना झाली होती अठराशे सत्तावन्नमध्ये. नेक्स्ट प्रश्न आहे, महाराष्ट्राचे पहिले कृषी विद्यापीठ कोठे आहे? महाराष्ट्राचे पहिले कृषी विद्यापीठ कोठे आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे राहुरी येथे आहे, अहमदनगर जिल्ह्यामध्ये आहे. एकोणीसशे अडुसष्टमध्ये स्थापना झालेली आहे कृषी विद्यापीठाची. नेक्स्ट प्रश्न आहे, महाराष्ट्राचे पहिले सहकारी साखर कारखाना कोठे आहे? महाराष्ट्राचे पहिले सहकारी साखर कारखाना कोठे आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे प्रवरानगर. एकोणीसशे पन्नासमध्ये स्थापन झाली होती आणि ते नगर जिल्ह्यामध्ये आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, महाराष्ट्राचे पहिले सहकारी सूतगिरणी कोठे आहे? महाराष्ट्राचे पहिले सहकारी सूतगिरणी कोठे आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये आहे. शेतकरी विणकर सहकारी संस्था ही इचलकरंजीमध्ये आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, महाराष्ट्राचे पहिले पवन विद्युत प्रकल्प कोठे आहे? महाराष्ट्राचे पहिले पवन विद्युत प्रकल्प कोठे आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे जामसांडे येथे आहे, देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. नेक्स्ट प्रश्न आहे, महाराष्ट्राचे पहिले उपग्रह दळणवळण केंद्र कोठे आहे? महाराष्ट्राचे पहिले उपग्रह दळणवळण केंद्र कोठे आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे आर्वी येथे आहे, जिल्हा आहे पुणे. महाराष्ट्रातील पहिले उपग्रह दळणवळण केंद्र हे आर्वी येथे आहे, पुणा जिल्हा आहे.
नेक्स्ट प्रश्न आहे, महाराष्ट्राचे पहिले लोह पोलाद प्रकल्प कोठे आहे? महाराष्ट्राचे पहिले लोह पोलाद प्रकल्प कोठे आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये पहिले लोह पोलाद प्रकल्प आहे. प्रश्न आहे, मराठी भाषेतील पहिले साप्ताहिक कोणते? मराठी भाषेतील पहिले साप्ताहिक कोणते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे दर्पण. अठराशे बत्तीसमध्ये सुरू झालेले मराठी भाषेतील पहिले साप्ताहिक आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, मराठी भाषेतील पहिले मासिक कोणते? मराठी भाषेतील पहिले मासिक कोणते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे दिनदर्शक. अठराशे चाळीसमध्ये स्थापन झालेले आहे. मराठी भाषेतील पहिले मासिक हे अठराशे चाळीसमध्ये सुरू झालेले आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, मराठी भाषेतील पहिले दैनिक वर्तमानपत्र कोणते? मराठी भाषेतील पहिले दैनिक वर्त वर्तमानपत्र कोणते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ज्ञानप्रकाश. एकोणीसशे चारमध्ये सुरू झालेले होते पहिले दैनिक वृत्तपत्र हे ज्ञानप्रकाश आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, महाराष्ट्रामध्ये पहिले मुलीची शाळा कुठे सुरू झाली? महाराष्ट्रामध्ये पहिले मुलीची शाळा कुठे सुरू झाली? तर या प्रश्नाचे उत्तर आहे पुणे या जिल्ह्यामध्ये सुरू झालेली होती अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये पहिली मुलीची शाळा. नेक्स्ट प्रश्न आहे, महाराष्ट्रामध्ये पहिली सैनिक शाळा कुठे सुरू झाली? महाराष्ट्रामध्ये पहिली सैनिक शाळा कुठे सुरू झाली? तर या प्रश्नाचे उत्तर आहे सातारा या जिल्ह्यामध्ये एकोणीसशे एकसष्टमध्ये सुरू झालेली आहे पहिली सैनिक शाळा. नेक्स्ट प्रश्न आहे, पहिली शिक्षिका व मुख्याध्यापिका कोण होतात? पहिली शिक्षिका व मुख्याध्यापिका कोण होतात? तर या प्रश्नाचे उत्तर आहे सावित्रीबाई फुले हे पहिली शिक्षिका व मुख्याध्यापिका होतात. नेक्स्ट प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिली कापड गिरणी कुठे आहे? महाराष्ट्रातील पहिली कापड गिरणी कुठे आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मुंबईमध्ये. पहिली कापड गिरणी ही मुंबईमध्ये आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, एव्हरेस्ट शिखर सर करणारा पहिला महाराष्ट्रीयन व्यक्ती कोण? एव्हरेस्ट शिखर सर करणारा पहिला महाराष्ट्रीयन व्यक्ती कोण? तर या प्रश्नाचे उत्तर आहे सुरेंद्र चव्हाण हे एव्हरेस्ट शिखर सर करणारे पहिले महाराष्ट्रीयन व्यक्ती आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, भारतरत्न मिळवणारे पहिले महाराष्ट्रीयन व्यक्ती कोण? भारतरत्न मिळवणारे पहिले महाराष्ट्रीयन व्यक्ती कोण? तर या प्रश्नाचे उत्तर आहे धोंडो केशव कर्वे हे आहे. एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये त्यांना भारतरत्न मिळवलेला आहे. नेक्स्ट नेक्स्ट प्रश्न आहे, ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे पहिले महाराष्ट्रीयन व्यक्ती कोण? ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे पहिले महाराष्ट्रीयन व्यक्ती कोण आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे व्ही एस खांडेकर यांना एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये ज्ञानपीठ पुरस्कार मिळवलेला आहे.